शिगवे बहुलात मोफत आरोग्य तपासणी शिबिर संपन्न. शिवयुवा प्रतिष्ठानच्या वतीने आयोजन. विविध आजार, विकार, व्याधींवर तज्ज्ञ डॉक्टरांचे मार्गदर्शन. हिंदूह्रदयसम्राट शिवसेना प्रमुख स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे यांच्या जयंतीनिमित्त शिवयुवा प्रतिष्ठानच्या वतीने मोफत आरोग्य तपासणी शिबिर शिगवे बहुला येथे आयोजित करण्यात आले होते. यावेळी एस एम बी टी आयुर्वेद महाविद्यालय व रुग्णालय आणि शिवयुवा प्रतिष्ठान यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित शिबिरास नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. यावेळी तज्ज्ञ डॉक्टर यांनी रुग्णांना सल्ला दिला. शिबिरात विविध आजार, व्याधी, विकारांच्या रुग्णांची तपासणी करण्यात आली. शिवयुवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष प्रमोद मोजाड यांनी उपक्रमाचे प्रास्ताविक केले. शिबिरात डॉक्टर प्रियंका चव्हाण, डॉक्टर योगेश पाटील, दीपश्री मोरे, शिवानी विरकर, निरंजन शिंदे, धनश्री आहेर, कृष्णा गायके, चेतन गोदाड आदी तज्ज्ञ डॉक्टरांनी मार्गदर्शन करून रुग्णांची तपासणी केली. शिबिरात ज्येष्ठ नागरिक पांडुरंग निसाळ, पांडुरंग मोजाड, बाळासाहेब मोजाड, केशव थोरात, शिखर जाधव आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. द हिंद न्यूजसाठी प्रमोद रहाणे, देवळाली कॅम्प, नाशिक.